मराठा साम्राज्याच्या चौथ्या राजधानीचा मान मिळवणाऱ्या सातारा शहराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारा येथील राजवाडा त्यापैकीच एक. देखभालीअभावी ही वास्तू केविलवाणी झाली असून वाळवीने पोखरत चाललेला हा इतिहास जपणार तरी कोण, असा सवाल इतिहासप्रेमींमधून उपस्थित केला जात आहे. या राजवाड्याच्या वास्तूत पूर्वी न्यायालय आणि सरकारी कार्यालये होती. तोपर्यंत देखभालीचा प्रश्न नव्हता, परंतु कालांतराने न्यायालय आणि नंतर सरकारी कार्यालये अन्य वास्तूत स्थलांतरित झाली आणि या ऐतिहासिक वास्तूची राया जाण्यास सुरुवात झाली. सरकारने न्यायालय आणि कार्यालयांसाठी ही इमारत राजघराण्याकडून भाडेपट्ट्याने घेतली होती. मात्र ही कार्यालये स्थलांतरित झाल्यानंतर या इमारतीला जणू उतरती कळा लागली आहे. खासदार udayanraje Bhosale यांना याबाबत छेडले असता राजवाडाच्या बाबतीत मी स्वतः पाठपुरावा करत असून शासनाच्या काही निर्णय रखडल्यामुळे अडचणी येत आहेत. या ऐतिहासिक वास्तूमध्ये संग्रहालय व्हावे अशी माझी वैयक्तिक इच्छा होती, परंतु कारण नसताना मधल्या काळात काही निर्णय झाले, त्यामुळे मुख्यमंत्र्यांशी याबाबत बोललो असून योग्य तो निर्णय घ्या, अन्यथा राजवाडा आपोआप जमीनदोस्त होईल अशी माहिती udayanrajeni दिली आहे.
त्याच्या बाबतीत आता संपूर्ण हे पाठपुरावा मी स्वतः करतो आहे. किंबहुना खरं जेव्हा कोर्ट होतं तेव्हा चांगलं होतं, मेंटेनन्स होत होता. आज तिथं दुर्दैवाने सांगावंसं वाटतं कोर्ट आता हे गेलं आहे, हे शिफ्ट झालं त्यांचं, म्हणजे स्थलांतर झालं नव्या इमारतीत. आणि झालं काय तिथं, ती जागा तिचं मेंटेनन्स संपूर्ण PWD खात्याकडं होतं आणि कोर्टाचं म्हणजे काय त्याला म्हणतात प्रशासकीय डिलेमुळं आज ती वास्तू एवढी सुंदर आहे. मग आतमध्ये मी बऱ्याच वेळा तिथं मी आता जाऊन कुलूप पण लावलं तिथं. आतमध्ये लोकं जातात अनेक मागच्या बाजून जाऊन, म्हणजे तिथंच कारण जे होते ते तोडले इथे. म्हणजे जे आपल्याला कधी परत म्हणजे त्याचं रिस्टोरेशन करायचं म्हणलं तरी पहिल्यासारखं होणार नाही. आणि आता हे केंद्र शासनाकडं इथून प्रस्ताव का पाठवला मला माहीत नाही. आणि त्याचं आता ह्या सेशनमध्ये मागच्या ह्याच्यात आम्ही पत्र दिलं आहे. खरं तर एवढं त्यांनी हे करायला नव्हतं पाहिजे. म्हणजे वास्तविकरित्या माझी तर त्यावेळेससुद्धा इच्छा होती की एकंदरीत ती वास्तू एक ऐतिहासिक वास्तू आहे तर त्या ठिकाणी जे आत्ता जे संग्रहालय आहे ते संग्रहालय तिथं व्हावं झालं असतं तर ते अधिक चांगलं झालं असतं, जेणेकरून मेंटेनन्स राहिलं असतं. जसं दिल्लीच्या रेड फोर्टमध्ये साऊंड अँड लाईटचा शो असतो, त्याचबरोबर तिथं एक माझं हेरिटेज जे म्हणजे फाय स्टारचे हेरिटेज ग्रुप असतात त्यांच्यावर बोलणंसुद्धा झालं. एक बाजू त्याची त्यांना द्यायची, ज्याच्या माध्यमातून जसं कारण की जे टुरिस्ट लोकं येतात खास करून फॉरेनर्स, आणि यांना फार त्यांना इतिहासाबाबतीत आणि ह्याच्या बाबतीत त्यांना आपल्या लोकांना तर आहेच, पण त्यांनासुद्धा आले की तिथं त्यातनं त्या सगळ्या राजवाड्याचा मेंटेनन्स होईल. तिथं अभ्यासिका, त्यानंतर मराठा ह्याच्यात हिस्ट्रीवर म्हणजे इतिहासावरती लेक्चर्स हे ते. आता बघू ते सगळं करणार आहोत. पण आता हे कारण नसताना मधल्या काळात शासनाकडं म्हणजे शासन ते बरंचसं त्यांच्याकडून डिले झाला. आज परवा मी जेव्हा गेलो होतो देवेंद्रजींशी पण बोललो, ते लवकर करा नाहीतर मग काय होणार आहे, बाकी काय होणार नाही म्हणलं. तो राजवाडा आहे ना तो आपोआप ढासळून असं जमीनदोस्त होणार.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.